काळ्या जादूची चोवीस लक्षणे पाहूयात आणि उपाय पण पाहूयात. नंबर एक, काळी जादू झालेली व्यक्ती गप्प गप्प राहते. नंबर दोन, कोणत्याही कामात तिचे मन लागत नाही. नंबर तीन, आत्महत्या करण्याचे विचार मनात येतात. नंबर चार, ती शरीराने व मनाने खंगू लागते. नंबर पाच, तिचा स्वभाव चिडचिडा बनतो. सहा नंबर, सतत आजारी पडते. नंबर सात, तिची नखे काळी पडू लागतात. नंबर आठ, घरातील रोपटे अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोप सगळ्यात आधी सुकते. नंबर नऊ, काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. नंबर दहा, अचानक डोकेदुखी सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. नंबर अकरा, काळी जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरातील रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात, वारंवार भूक लागते, खाल्लेले लवकर पचते पण शरीर कमजोर होत जाते. नंबर बारा, अशा व्यक्तींच्या जीवनात सुख उरत नाही, आनंद मिळत नाही, सतत निराश वाटते, सर्व चांगलं असतानाही एकटेपणा जाणवतो. नंबर तेरा, वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा होत नाही. मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्यासारखे विचार येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार येऊ लागतात. नंबर चौदा, काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतीही कामे यशस्वी होत नाहीत. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही. शत्रू वाढत जातात, प्रत्येक कामात बाधा येतात, घरात अशांती, वादविवाद वाढत जातात. जीवनात जगण्याची इच्छा समाप्त होते, कोणतेही ध्येय पूर्ण होत नाही. नंबर पंधरा, काळी जादू झालेली व्यक्ती झोपेत रडते, किंचाळते, रडते, ओरडते किंवा वेगवेगळे आवाज काढते, झटके मारते. नंबर सोळा, स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना दिसते. नंबर सतरा, स्वप्नात भीतीदायक चेहरा दिसतो. नंबर अठरा, रात्री झोपेत उंचावरून पडताना स्वतःला पाहणे. नंबर एकोणीस, झोपेत ओठ चावणे. नंबर वीस, रात्री झोपच लागत नाही. नंबर एकवीस, स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा निर्जन सुनसान जागी स्वतःला पाहणे. नंबर बावीस, वारंवार अंगदुखीचा त्रास होतो, विशेष करून पाठ मान वारंवार दुखते. नंबर तेवीस, अंगाची लाही लाही होते, वारंवार लघवी येते, डोळे जळजळतात. नंबर चोवीस, हृदय तेज गतीने धडकते, श्वास घ्यायला त्रास होतो, छातीत दुखते, भीती वाटते. आता पाहूयात काळ्या जादूपासून मुक्ती मिळवण्यासाठी ज्योतिषीय उपाय. एक नंबर, अमावास्येला काळे वस्त्र दान करा.
अमावास्येच्या रात्री सात काळे कपडे गरजूंना दान करा. यामुळे पीडित व्यक्ती देखील काळ्या जादूचा प्रभाव कमी होईल आणि जादूटोण्यामुळे त्यांच्या जीवनात सुरू असलेल्या अराजकतेपासून त्याला किंवा तिला थोडा आराम मिळेल. नंबर दोन, मीठ विधी करा. बाधित व्यक्तीवर सात वेळा मीठ घड्याळाच्या उलट दिशेने फिरवा आणि नंतर ते पाण्यात विरघळवा. नंबर तीन, नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर मिठाचा विधी करा. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी दररोज सकाळी आणि संध्याकाळी घरामध्ये कापूर जाळणे. नंबर चार, लिंबू नकारात्मक ऊर्जा शोषून घेतात. लिंबू अर्धा कापून घ्या आणि नकारात्मकता शोषून घेण्यासाठी प्रभावित व्यक्तीच्या खोलीत ठेवा आणि सकाळी त्याची विल्हेवाट लावा. नंबर पाच, दारू टाळा. अल्कोहोलचे सेवन न करण्याची शिफारस केली जाते, कारण असे केल्याने व्यक्ती नकारात्मक शक्तींना असुरक्षित बनवते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली जरूर कळवा. कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू अजिबात नाही, त्यामुळे निगेटिव्ह कमेंट कुणीही करू नका. धन्यवाद.